नमस्कार मंडळी, स्वस्तिक इमिटेशन्समध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सोन्याचे असो, चांदीचे असो किंवा artificial Dagine असो, महिलांच्या सौंदर्यात भर घालण्याचे काम करतात ते म्हणजे सुंदर सुंदर Dagine. प्रत्येक मैत्रिणींकडे वेगवेगळे Dagine पाहावयास मिळतात. कितीही Dagine घातले ना तरी हातात बांगड्या घातल्याशिवाय लूक पूर्ण होतच नाही. तर सध्या बांगड्यांमध्ये भरपूर प्रकार पाहावयास मिळतात. त्यामध्ये गोट, बिलवर, कंगन, कडा, पाटली, तोडे असे भरपूर प्रकार उपलब्ध असतात. तर आज आपण त्यातीलच काही प्रकार पाहणार आहोत. तर माझ्या शॉपमधील हे collection आवडत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. कमेंटमध्ये तुम्ही याचे याची किंमतसुद्धा विचारू शकता. तर मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण नवनवीन प्रकारचे फॅन्सी कडा, ब्रेसलेट, मंगळसूत्र, अँटिक सेट, अँटिक पेंडंट सेटचे भरपूर प्रकार पाहिलेत. तो व्हिडिओ तुम्ही अजून पाहिला नसाल ना तर नक्कीच पाहू शकता. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, collection आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा. आपल्या मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा आणि हो, चॅनेलवर अजून नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया असे छान छान collection घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.